श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुप्त नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आजपासून गुप्त नवरात्र ही अठरा फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. आपल्या ह्या नवीन वर्षामध्ये म्हणजे प्रत्येकच वर्षामध्ये चार नवरात्री असतात, दोन दृश्य स्वरूपात आणि दोन अदृश्य स्वरूपात. तर आपल्याला नवरात्रीमध्ये काही उपाय करायचे असतात. कशासाठी? तर आपल्या आई भगवतीची आपल्यावरती कृपा व्हावी, भरभरून तिची कृपा आपल्यावरती व्हावी. त्याचबरोबर आपल्या जीवनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत त्या, त्या इच्छापूर्तीसाठी आपल्या पतीची, मुलांची, आपल्या घराची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात ते करायचे असतात. याने आपल्या जीवनातील दोष, त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि आपल्या कुलदेवीची आपल्यावरती कृपा होते. कुलदेवीची सेवा करणं हे आपलं क-, प्रथम कर्तव्य आहे. कारण का कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे तिचा कुलाचार करणे, तिची सेवा करणे हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याकडनं होतं का? तर अजिबात नाही. काही अशी घरं असतात त्यांना त्यांची कुलदेवी कोणती आहे ते सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे कुलदेवी माहीत नसेल तर माहीत करून घ्या. याने आपल्या जीवनातील ज्या अडचणी असतात ना तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते ज्यावेळेस आपल्याला कुलदेवी माहीत नसते. त्यामुळे कुलदेवी माहीत करून घ्या, तिची सेवा करायला सुरुवात करा आणि जीवनामध्ये त्याचे अनुभव जे आहेत ते अजमावायला तयार राहा. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे हा गुप्त नवरात्रीचा उपाय. आता आजपासनं म्हणजे शनिवारपासून ते अठरा फेब्रुवारी म्हणजेच रविवारपर्यंत गुप्त नवरात्री आहे. तुम्ही हा व्हिडिओ कितीही लेट बघितला अठरा फेब्रुवारीपर्यंत तर कोणत्याही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो चालू करायचा आहे. अठरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आता कशा पद्धतीने करायचा ते बघा. तर तुम्हाला या उपायासाठी एक सुपारी लागणार आहे. आता कधी करायचा तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा, संध्याकाळी करा. अ, दिवसभरामध्ये म्हणण्यापेक्षा बारा वाजेपर्यंत, सकाळी बारा ते संध्याकाळी तुम्ही, अ, चार नंतर कधी हा जो उपाय तो करू शकता. मध्ये बारा ते चारचा जो काळ असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्ही हा जो उपाय तो करू नका. संध्याकाळी चार नंतर करा किंवा सकाळी बाराच्या आत तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. काय करायचं आहे, कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा. एक सुपारी घ्या, अगदी व्यवस्थित सुपारी घ्यायची आहे. सुपारी तुटलेली, फुटलेली, किडलेली वगैरे अशी अजिबात घ्यायची नाही. चांगली व्यवस्थित गोल सुपारी बघून घ्यायची आहे. सुपारी घरात नसेल तर विकत सुपारी घेऊन या.
आणि त्यानंतर हा जो उपाय तो करा. एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. वाटीभर तांदूळ घेतल्यानंतर कोणत्याही वाटीमध्ये घ्या, प्लॅस्टिकची सोडून स्टीलच्या वाटीत घेतले किंवा पितळ्याची घ्या किंवा चांदीची असेल तर अतिशय उत्तम राहील. चांदीची, पितळाची, स्टीलची जी वाटी तुमच्याकडे असेल ती घ्या, फक्त प्लॅस्टिकची घेऊ नका. त्यामध्ये पूर्ण फुल भरून आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. फुल भरून तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे आणि जी सुपारी घेतलेली आहे तर ती सुद्धा आपल्याला हातात ठेवायची आहे. एक तुपाचा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती तुमच्या उजव्या हातात धरायची आहे. तुमच्या उजव्या हातात धरल्यानंतर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला ती सुपारीची जी मूठ आहे तर ती बंद करायची. ती सुपारी तुम्हाला तुमच्या डोळ्यांसमोर न्यायची आहे. डोळे बंद करायचे आणि त्यानंतर तुम्हाला त्या सुपारीला एक अफर्मेशन द्यायचं आहे. अफर्मेशन म्हणजेच काय, आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे कसं, आता मी जर सुपारी माझ्या हातात धरली आणि माझ्या डोळ्यासमोर ही मूठ नेली, माझे डोळे बंद आहे आणि मी म्हणणार आहे मला नोकरी मिळालेली आहे, माझा मुलगा परीक्षेत पास झालेला आहे, माझ्या घरातील निगेटिव्ह एनर्जी संपलेल्या आहेत, माझ्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, संकटे, अडचणी, दोष, दारिद्र्य सर्व संपलेलं आहे, माझ्यावरती माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे, मला कर्जातून सुटका मिळालेली आहे, मला प्रमोशन मिळालेलं आहे, असं एक अफर्मेशन आपल्याला त्या सुपारीला द्यायचं आहे. आणि त्यानंतर जे तांदूळ आपण घेतलेले आहे ना तर त्या तांदळामध्ये ही सुपारी आपल्याला अगदी एकदम खालपर्यंत आपल्याला ती आपल्याला लपवायची आहे. म्हणजेच काय, ती सुपारी त्या तांदळामध्ये आपल्याला गुप्त करायची आहे आणि ती जी सुपारी आहे तशीच तुम्हाला तिथे ठेवायची आहे, म्हणजेच त्या तांदळामध्येच ठेवायची आहे. आता तुम्ही ज्या दिवसापासून हा उपाय से चालू करणार असाल ना तर त्या दिवसापासून बरोबर अठरा तारखेपर्यंत तुम्हाला हा उपाय रोज कर करायचा आहे. रोज ती सुपारी वरती काढायची, त्या सुपारीला परत तुमच्या ज्या इच्छा तुम्ही पहिल्या दिवशी व्यक्त केलेल्या आहेत त्याच इच्छा परत तुम्हाला दुसऱ्या दिवशी व्यक्त करायच्या आहेत. परत ती सुपारी त्या तांदळात खाली आपल्याला गुप्त करायची आहे, ती सुपारी दिसता कामा नये. त्यानंतर परत तिसऱ्या दिवशी आजपासून जर तुम्ही हा उपाय केला ना अगदी छान रिझल्ट तुम्हाला याचे बघायला मिळतील. पण आज जर तुम्हाला व्हिडिओ बघायला टाईम नसला, तुम्ही नंतर बघितला तर नंतरसुद्धा तुम्ही करू शकता. दहा तारखेला नाही जमलं तर अकरा तारखेपासून करा, अकराला नाही जमलं तर बारापासून करा. सुतक पिरियड्समध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यानंतर अठरा फेब्रुवारीचा दिवस येईल, म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस राहील, तर त्या दिवशी तुम्हाला ही जी वाटी आहे तर ते तांदूळ आणि ती सुपारी तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दुर्गा मातेचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला ती तांदूळ आणि ते सुपारी जे आहे तर ते दान करून यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा सुपारीचा जो उपाय आहे तो करायचा आहे. आप-, तुम्ही बघाल तुम्हाला या नऊ दिवसामध्येच फरक जाणवेल. घरामध्ये जे काही दारिद्र्य होते, दुःख होतं, अडचणी होत्या, संकटे होते तर ते सर्व दूर झालेले असेल. माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा झालेली असेल. आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची प्रगती झालेली असेल. पैशांच्या जरी अडचणी असतील ना, तुमच्यावरती थोडंफार कर्ज असेल तर मला त्या कर्जातून सुटका मिळालेली आहे, माझ्या पतीचं कर्ज संपलेलं आहे. एक अफर्मेशन आपल्याला त्या सुपारीला प्रेझेंट टेन्समध्ये द्यायचं आहे, म्हणजे माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ते तुमचं, अ, जी इच्छा आहे तर ती इच्छा त्या सुपारीला सांगायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याचे नक्कीच तुम्हाला छान अनुभव येतील. घरातील सर्व जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी, दुःख आहे तर ते संपतील आणि आपल्यावरती माता लक्ष्मीची, आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची कृपा होईल, गणपती बाप्पांची कृपा होईल, भगवान शिवशंकरांची कृपा होईल. उपाय करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाचा जप करा किंवा ओम महालक्ष्मीचा जप करा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्ताचा जप करा किंवा श्री राम जय राम जय जय रामचा जप करा किंवा मग, अ, तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल, तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानत असाल, जे कोणते तुमचे गुरु असेल तर त्यांच्या मंत्राचा जप करून आणि मग हा सुपा उपाय जो आहे तर तो करायला सुरुवात करा. तर मी हा जो उपाय आहे आजपासूनच करायला सुरुवात करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. आज जर व्हिडिओ पाहिला तर अजिबात कंटाळा करू नका. सुपारी घरात नसेल तर आवर्जून विकत आणा आणि ह्या उपायाचे तुम्ही रिझल्ट बघायला सुरुवात करा. बघा, घरातलं जे काही दारिद्र्य आहेत, पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील आणि बरोबर नऊ दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल की ज्या घरामध्ये आपण जिथे पन्नास रुपये खर्च करत होतो तिथे आपण आता दहा रुपयेच खर्च करत आहोत. ज्या ठिकाणी आपण फक्त शंभर रुपये कमवत होतो तिथे आपण आता दोनशे रुपये कमवायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्यासोबत घडेल ज्यावेळेस आपण नवरात्रीमध्ये हे जे गुप्त उपाय असतात ते करायचे असतात. पण हे एक लक्षात ठेवा, हे उपाय करत असताना ते उपाय कोणाला सांगायचे नाही, ते उपाय गुप्तपणे करायचे असतात आणि गुप्तपणेच त्याचे रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळतात. करून बघा, नक्की अनुभव येईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.